अखल हिंदुस्थानजननी राजमाता जिजाऊ आईसाहेब यांची समाधी आपण या भागात पाहणार आहोत. राजमाता जिजाऊ आईसाहेब यांची समाधी रायगड किल्ल्याच्या पायथ्याला पाचाड गावी येथे वसलेली आहे. अखेरच्या दिवसात म्हणजेच राज महाराजांच्या राज्याभिषेकाच्या काळात साहेबांना रायगडावरचा वारा सोसवत नव्हता, त्यामुळे महाराजांनी गडाच्या पायथ्याला असणाऱ्या पाचाड या गावात आऊसाहेबांसाठी एक खास वाड्यावजा गडी उभारली होते. तर आऊसाहेबांनी येथेच आपला अखेरचा काळ व्यतीत केला. राजमाता जिजाऊ आईसाहेब यांचा मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पाचाड येथे बांधलेल्या त्यांच्या वाड्यातच झाला आणि तेथून जेथे त्यांना अंत्यविधी करण्यात आले तेथे ही समाधी आपल्याला आज उभारलेली दिसते. स्वतः शिवरायांनी या ठिकाणी एका चौथऱ्यावर आऊसाहेबांची एक सुंदर समाधी वृंदावन उभारले. आता अर्थातच काळाच्या ओघात पडझड झालेल्या या समाधीचा फलटणचे संस्थानिक श्रीमंत मालोजीराव उर्फ नानासाहेब नाईक निंबाळकर यांनी एकोणीसशे त्रेचाळीस आणि चव्वेचाळीसच्या दरम्यान जीर्णोद्धार केला. समाधीच्या या चौथऱ्यावर सध्या हाती तलवार घेतलेला आऊसाहेबांचा अर्धपुतळा स्थापन करण्यात आलेला आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येने शिवभक्त रायगडास भेट देतात, परंतु त्याच्या पायथ्यालाच असणाऱ्या पाचाडला जिजाऊ आईसाहेबांचा वाडा आणि तसेच हा समाधी परिसर भेट द्यायची विसरतात. परंतु आपल्या सगळ्यांचे हे कर्तव्य आहे की ह्या हिंदुस्थान माऊलीने, जिने छत्रपती शिवरायांना घडवलं आणि या हिंदू भूमीत पुन्हा एकदा हिंदूंचे स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण केले, तेथे नतमस्तक होणे हे आपल्या प्रत्येक हिंदुस्थानवासियाचे कर्तव्य आहे. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.